तर बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाने महाराष्ट्र हा हादरलेला आहे. त्यांची निर्घृण हत्या ही करण्यात आल्यानंतरून संपूर्ण राज्यभरातून संताप व्यक्त केला जात होता. तर अनेक ठिकाणी मोर्चे काढून आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी होती. तर दरम्यान खंडणी प्रकरणातून ही हत्या झाल्याचा आरोप होतोय. तर या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे स्नेही वाल्मिक कराड यांच्यावर खंडणीचा हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर या प्रकरणी वाल्मिक कराडला अटक करण्याची मागणी जोर धरू लागली होती आणि आता अशी अपडेट समोर येते की वाल्मिक कराड हा आज संध्याकाळी किंवा उद्या पोलिसांसमोर सरेंडर होऊ शकतो. पण मग अशात एकेकाळी गोपीनाथ मुंडे यांच्याकडे घरगडी म्हणून काम करणारा वाल्मिक कराड दहशत गुंडगिरीच्या जीवावर इतका मोठा कसा झाला, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर वाल्मिक कराड हा परळी तालुक्यातील पांगरी गोपीनाथगड येथील गावचा आहे. घरी हालाकीची परिस्थिती दहावी झाल्यानंतरून पुढे महाविद्यालयीन शिक्षणासाठी त्याने परळी गाठली. तर वैद्यनाथ कॉलेजमध्ये असतानाच प्रेमविवाह केला. तर उपजीविकेसाठी वाल्मिक हा परळीतून VCR भाड्याने आणून नाथरा, इंजेगाव आदी गावांच्या जत्रेत ते तिकीट घेऊन सिनेमा दाखवत असे. नंतर मिळेल ते काम करू लागला. तर दरम्यानच्या काळात गोपीनाथ मुंडे परमार कॉलनीत भाड्याने राहत होते. तेव्हा त्यांचे मित्र फुलचंद कराड यांनी वाल्मिकला त्यांच्याकडे काम मिळवून दिले. तर घरात दूध, भाजीपाला, किराणा आणण्यापासून सगळी कामं वाल्मिक हा करू लागला. अल्पावधीतच त्याने गोपीनाथ मुंडे यांचा विश्वास संपादन केला होता. पण आता परळीत त्याची जरब ही कशी निर्माण झाली हे पाहिलं तर वाल्मिकला परळीच्या थर्मल प्लॅन्टमध्ये लहानसहान कंत्राटे ही मिळू लागली. त्यांचा आणि सहकार्याचा एक ग्रुप तयार झाला, ज्याची परळीत एक जरब निर्माण झाली. 1993 ते 95 या दरम्यान वैद्यनाथ कॉलेजच्या संचालक मंडळाची निवडणूक झाली होती. गोपीनाथ मुंडे यांच्या पॅनलचे 7 सदस्य हे निवडून आले होते. तर विरोधात असणाऱ्या प्राध्यापक TP Munde यांचे 23 सदस्य हे जिंकले होते. त्यामुळे अध्यक्ष TP मुंडेंचा होणार हे स्पष्ट होतं. तर जिंकलेल्या सदस्यांतून अध्यक्ष निवडले जाण्यासाठी सर्वसाधारण सभा सुरू झाली. त्यात तुंबळ हाणामाऱ्या ह्या सुरू झाल्या. तेव्हा गोपीनाथ मुंडेंच्या बाजूने असणाऱ्या वाल्मिक कराडच्या पायात तत्कालीन पोलीस अधिकारी नागरगोजे यांच्या पिस्तुलातून निघालेली गोळी ही घुसली. त्यामुळे गोपीनाथ मुंडेंचा त्याच्यावर अधिकच विश्वास वाढला. ज्यानंतर पाहिलं तर वाल्मिक कराड हा गोपीनाथ मुंडे यांचा खास बनला. त्यामुळे वाल्मिक कराड आता गोपीनाथ मुंडे यांचा खास असला तरी त्याचे बंधू पंडित अण्णा मुंडे आणि पुतणे धनंजय मुंडे यांच्याशी जवळीक साधून होता. पुढे मुंडे बंधूंमध्ये वितुष्ट आल्यानंतरून वाल्मिकने धनंजय मुंडे यांच्याशी मैत्री वाढवली. तर वाल्मिक कराड यांनी राजकारणात सुद्धा चांगला जम बसवला. तर मग पुढे वाल्मिक कराड नगराध्यक्ष झाला. ज्यानंतर त्याची मित्रमंडळी त्याला प्रेमाने अण्णा अशी हाक मारू लागली. तर धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांची मैत्री ही वाढतच गेली असं बोललं जातं.
तर बीड जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक कोण असावा, जिल्हाधिकारी कोण असावा हे वाल्मिकच ठरवतात असं सुद्धा सांगितलं जातं. दरम्यान सध्या पाहिलं तर बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख या हत्या प्रकरणी मोठी अपडेट ही समोर येते. खरं तर या हत्याकांड प्रकरणातील मास्टरमाइंड असणाऱ्या वाल्मिक कराडला अटक करण्यात आली असल्याची चर्चा होती. मात्र बीड पोलीस आणि CID पथकाने कोणताही दुजोरा याला दिलेला नाही. परंतु तथापि आज संध्याकाळपर्यंत बीड शहरामध्ये वाल्मिक कराडला आणलं जाऊ शकतं किंवा तो स्वतः शरण येईल अशी सध्या चर्चा सुरू आहे. त्यानंतर त्याला कोर्टामध्ये दाखल केलं जाईल. पण दरम्यान वाल्मिक कराडच्या शोधात असलेल्या CIDच्या हाती महत्त्वपूर्ण धागेदोरे लागलेत. त्यामुळे CIDला वाल्मिक कराडचं शेवटचं लोकेशन ट्रॅक करण्यात यश आलेले. तर तांत्रिक विश्लेषणात वाल्मिक कराडचा शेवटचा ठाव ठिकाणा CIDच्या हाती लागला, ज्यात फरार होण्यापूर्वी वाल्मिक कराड पुण्यात वास्तव्यात असल्याची शक्यता व्यक्त केली जाते. तर 17 डिसेंबरला वाल्मिक कराडचं शेवटचं ॲक्टिव्ह मोबाईल लोकेशन हे पुण्यातलं होतं. त्यामुळे पुण्यातून फोन बंद करून वाल्मिक कराड फरार झाल्याची माहिती ही समोर आहे. तर मग अशात या संपूर्ण घटनेवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.